Operation Sindoor नंतर जळफळाट झालेला पाकिस्तान अनेक भ्याड हल्ले भारतावर करण्याचा प्रयत्न करतोय. काल म्हणजेच नऊ तारखेला सुद्धा पाकिस्ताननं भारतावर क्षेपणास्त्र असेल किंवा असेच ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला. फतेह एक नावाचे एक क्षेपणास्त्र सुद्धा भारतावर डागण्याचा प्रयत्न केला, पण भारताने पाकिस्तानचे हे सगळे हल्ले उधळवून लावलेले आहेत, हाणून पाडलेले आहेत. पाकिस्तानसाठी अतिशय महत्त्वाचे असलेले चार एअरबेस भारताने उद्ध्वस्त केलेले आहेत, ज्यामुळे पाकिस्तानला मोठा फटका बसलेला आहे. हे चार एअरबेस कोणते आहेत, यामुळे कशा प्रकारे पाकिस्तानला फटका बसलेला आहे, पाकिस्तानसाठी हे चार एअरबेस का महत्त्वाचे होते, हेच सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण पहिलं ग्राफिक्स पाहणार आहोत. पहिलं जे एअरबेस भारतानं पाकिस्तानचं उद्ध्वस्त केलेलं आहे, बेचिराख केलेलं आहे, त्याचं नाव आहे नूरखान एअरबेस, जे की रावळपिंडीमध्ये आहे पाकिस्तानच्या. आता हे एअरबेस पाकिस्तानसाठी का महत्त्वाचं होतं ते सुद्धा पहा. पाकिस्तानी सैन्याचं मुख्यालय इथे होतं. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद पासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर हे एअरबेस होतं. हवाई दलाचं ऑपरेशन असेल किंवा V I P transport unit असतील, या सगळ्यांचं प्लॅनिंग या ठिकाणी व्हायचं आणि इथूनच भारतावर अनेक हल्ले केले गेलेले आहेत. आणि हेच तळ, हेच एअरबेस पाकिस्तानचं भारतानं बेचिराख केलेलं आहे, नेस्तनाबूत केलेलं आहे. याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल की भारतानं कशा प्रकारे नूर खान असलेलं हे एअरबेस, नूर खान नावाचं हे एअरबेस उद्ध्वस्त केलेलं आहे, बेचिराख केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. जेव्हा पाकिस्ताननं भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तेव्हा भारतानं अशा प्रकारे उत्तर दिलेलं आहे पाकिस्तानला. ज्या ठिकाणी दहशतवादाचं प्लॅनिंग व्हायचं किंवा ज्या ठिकाणाहून भारतावर हल्ले केले जायचे तेच सगळं जे तळ आहे, एअरबेस आहे, ते भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे. दुसरं आपण पाहणार आहोत एअरबेस जे की भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे, ज्याचं नाव आहे रफिकी एअरबेस. आता हे एअरबेस सुद्धा पाकिस्तानसाठी एक महत्त्वाचं एअरबेस होतं जे की भारताने उद्ध्वस्त केलेलं आहे. शेरकोटमध्ये हे एअरबेस होतं आणि पाकिस्तानचे जे एफ सेव्हन्टीन युद्ध विमान, पाकिस्तानचं जे एक जे एफ सेव्हन्टीन नावाचं युद्ध विमान होतं ज्यातून भारतावर हल्ले व्हायचे, ते या ठिकाणाहून सोडलं जायचं. आणि चीन निर्मित जी काही इतर शस्त्रे होती ती सुद्धा याच ठिकाणी असल्याचा अंदाज होता, जे ठिकाण भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे. भारतावर झालेले अधिकांश हल्ले, जसं की मी सांगितलं सुरुवातीलाच, भारतावर झालेले जास्तीत जास्त हल्ले याच एअरबेसमधून होत होते, ज्याचं नाव होतं रफिकी एअरबेस. भारताच्या सीमेजवळ हे एअरबेस असल्यानं अतिशय महत्त्वाचं हे एअरबेस होतं. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धातील प्रमुख अहमद रफिकी याच्या नावावरून हे एअरबेस, या एअरबेसचं नाव ठेवण्यात आलेलं होतं. आता हे बघा, जो अहमद रफिकी होता तो एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धामधला प्रमुख होता आणि त्याचंच हे एअरबेस भारतानं नेस्तनाबूत केलेलं आहे.
उद्ध्वस्त केलेलं आहे. आता तिसरं एअरबेस जे आहे भारताने उद्ध्वस्त केलं आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत कोणतं आहे, ज्याचं नाव आहे रहीम यार खान एअरबेस. हे सुद्धा पाकिस्तानसाठी एक महत्त्वाचं एअरबेस होतं जे भारताने उद्ध्वस्त केलेलं आहे. पाकिस्तान सैन्य इथून भारताच्या हद्दीत ड्रोन हल्ले करत होतं. पाकिस्ताननं Operation Sindoor नंतर भारतावर अनेक ड्रोन हल्ले केलेले आहेत, जे भारतानं हाणून पाडले असले तरी सुद्धा जे काही ड्रोन हल्ले पाकिस्तान करत होतं ते अधिकांश ड्रोन हल्ले या एअरबेसवरून करत होतं आणि तोच एअरबेस भारतानं उद्ध्वस्त केलेला आहे. या हल्ल्यामध्ये अनेक ड्रोन नष्ट झालेले आहेत, जे की भारतासाठी एक आनंदाची बातमी आहे असं आपण बोलू शकतो. राजस्थान गुजरात सीमेजवळ हा एअरबेस असल्यानं अतिशय महत्त्वाचा एअरबेस होता पाकिस्तानसाठी आणि तोच एअरबेस भारताने बेचिराख केलेला आहे. याचा व्हिडिओ सुद्धा रिलीज झालेला आहे, याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. व्हिडिओ आपण पाहणार आहोत कशा प्रकारे भारतानं पाकिस्तानचा हा जो तळ होता हा उद्ध्वस्त केलेला आहे. तुम्ही पाहू शकता पाकिस्तान गेल्या दोन दिवसांपासून भारतावर हल्ले करण्याचा प्रयत्न करतोय. भारत पाकिस्तानचे हे सगळे हल्ले उधळून लावतोय आणि हे जे तिसरं एअरबेस होतं ते जे भारताने उद्ध्वस्त केलेलं होतं त्याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. कशा प्रकारे भारताने पाकिस्तानला उत्तर दिलेलं आहे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. भारताने पाकिस्तानला एक मोठा झटका दिलेला आहे. चौथं ग्राफिक्स आपण पाहणार आहोत, जे चौथं एअरबेस भारताने उद्ध्वस्त केलेलं आहे, मुरीद एअरबेस, जे की चकवालमध्ये आहे पाकिस्तानच्या. आता हे एअरबेस का महत्वाचं होतं ते सुद्धा आपण पाहणार आहोत. भारतावर होणाऱ्या ड्रोन हल्ल्यांचं केंद्र हे एअरबेस होतं. भारतावर पाकिस्तानकडून जे काही ड्रोन हल्ले होत होते, आता जे आपण चार एअरबेस बघितले त्या चारही एअरबेसमधून वेगवेगळे ड्रोन हल्ले भारतावर होत होते आणि वेगवेगळ्या ड्रोन हल्ल्यांमुळे हे चारही एअरबेस अतिशय महत्त्वाचे होते, कारण पाकिस्तान भारतावर हल्ले करण्यासाठी या चारही एअरबेसचा वापर करत होता. आता हे एअरबेस सुद्धा ड्रोन हल्ल्यांचं केंद्र होतं. आता रावळपिंडीपासून हे एअरबेस जवळ होतं. हवाई दलाचे अनेक युनिट हे एअरबेस उद्ध्वस्त झाल्याने नष्ट झालेले आहेत. ड्रोन हल्ल्यांचा केंद्रबिंदूच भारताने बेचिराख केल्यानं पाकिस्तानसाठी हा सगळ्यात मोठा धक्का मानला जातोय. जसं की मी सुरुवातीपासून सांगतेय, Operation Sindoor नंतर पाकिस्तान भारतावर अनेक भ्याड हल्ले करण्याचा प्रयत्न करतोय. भारत पाकिस्तानचे हे सगळे जे हल्ले आहेत हाणून पाडतंय आणि अशातच भारताने पाकिस्तानला एक मोठा झटका दिलेला आहे. पाकिस्तानचे हे चार एअरबेस भारताने उद्ध्वस्त केलेले आहेत, त्याच्यामुळे पाकिस्तानसाठी हा सगळ्यात मोठा झटका मानला जातोय. तुम्हाला काय वाटतं, जे चार एअरबेस भारताने उद्ध्वस्त केलेले आहेत पाकिस्तानचे, त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Mumbai Takla जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.